विश्ववंदनीय जगद्गुरू संत तुकोबाराय, राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब, रयतेचे आदर्श राजे छत्रपती शिवाजी महाराज यांना विनम्र अभिवादन. आजच्या कार्यक्रमाचे माननीय अध्यक्ष महोदय, विचारमंचावरील उपस्थित असलेले सर्व मान्यवर, माझ्या मायमावळ्यांनो, माझ्या बांधवांनो आणि या पवित्र भूमीवर जमलेल्या स्वाभिमानी जनहो, छत्रपती शिवाजी महाराज हे भारतीय इतिहासातील महान योद्धा, कुशल प्रशासक, दूरदृष्टी असलेले राजे आणि स्वराज्याचे संस्थापक होते. त्यांनी अन्याय, परकीय सत्ता आणि जुलमी राजवटीविरुद्ध संघर्ष करून हिंदवी स्वराज्य स्थापन केले. शिवाजी महाराज हे शहाजीराजे भोसले यांचे पुत्र होते. शहाजीराजे भोसले हे पराक्रम, युद्धप्रसंगीची बुद्धिमत्ता, उत्तम प्रशासन व स्वतंत्र राज्यकारभार या मूलभूत गुणकौशल्य असलेले ऐतिहासिक व्यक्तिमत्व होते. मालोजीराव भोसले आणि उमाबाई भोसले यांच्या पोटी शहाजीराजे यांचा जन्म झाला. सिंदखेड राजा येथील लखुजीराव जाधव यांच्या मुलीशी म्हणजेच जिजाबाईंशी शहाजीराजे यांचा डिसेंबर इसवी सन सोळाशे पाचमध्ये विवाह झाला. तो काळ होता अन्यायाचा, अत्याचाराचा आणि अस्थिरतेचा. दक्षिणेत आदिलशाही, उत्तरेत मुघलांचा कहर, जनतेवर जुलूम, मंदिरांची तोडफोड, शेतकऱ्यांची लूट, हिंदवी स्वाभिमान जणू कुठेतरी हरवला होता. अशा काळोख्या क्षणी इतिहासाला एका तारणहाराची प्रतीक्षा होती. आणि मग एकोणवीस फेब्रुवारी सोळाशे तीसचा तो मंगल दिवस उजाडला. शिवनेरी किल्ल्यावर राजमाता जिजाऊ यांच्या पोटी एका तेजस्वी बालकाचा जन्म झाला. तो साधा बालक नव्हता, तो होता स्वराज्याचा शिल्पकार. जन्मताच जणू त्याच्या डोळ्यात ज्वाला होत्या, अन्यायाविरुद्ध लढण्याची, स्वराज्य उभारण्याची, धर्म आणि स्त्री सन्मान जपण्याची. राजमाता जिजाऊंनी त्या बालकाकडे पाहिले आणि त्यांच्या अंतःकरणात आशेचा किरण उजळला. त्यांनी त्यांचे नाव शिवाजी असे ठेवले. त्यावेळी भारताची परिस्थिती अत्यंत बिकट होती. मुघल बादशहा शहाजहान सत्तेवर होता. दक्षिणेत आदिलशाही व निजामशाही यांचा प्रभाव होता. मराठा सरदार परकीय सत्तेखाली काम करत होते. जनतेला स्वतःचे राज्य, स्वतःचा राजा नव्हता. पण शिवनेरीवर जन्मलेल्या त्या बालकाने जणू सह्याद्रीचीच कणखरता घेतली होती. त्याच्या रडण्यातही जणू गर्जना होती. तो जन्म म्हणजे इतिहासातील एक क्रांतीच होती.
त्या दिवशी सह्याद्रीच्या वाऱ्याने जणू भविष्याची चाहूल दिली. हा बालक एक दिवस हिंदवी स्वराज्याची स्थापना करील. आणि खरोखरच त्या जन्माने केवळ एका राजाच नव्हे, तर एका युगपुरुषाचा प्रारंभ झाला. शिवनेरीवर जन्मलेले ते तेजस्वी बालक जसजसे वाढू लागले, तसतसे सह्याद्रीचे कडे, दऱ्या, किल्ले आणि मावळ्यांची यांच्यातील भावना त्याच्या स्वभावात मिसळू लागली. ते बालपण साधे नव्हते. ते होते संघर्षात घडणारे, ध्येयाने पेटलेले आणि संस्कारांनी तेजस्वी झालेले. पुण्याच्या लाल महालात बालशिवबा वाढत होते. राजमाता जिजाऊ रोज त्यांना कथा सांगत. या कथा केवळ गोष्टी नव्हत्या, त्या होत्या जीवनाचे धडे. जिजाऊ म्हणत, शिवबा, अन्याय सहन करणे हे पाप आहे. धर्मासाठी, जनतेसाठी उभे राहणे हेच खरे कर्तव्य आहे. या शब्दांनी बालशिवबांच्या मनात स्वाभिमानाचे बी पेरले गेले. शिवाजी महाराजांनी शस्त्रविद्या, घोडेस्वारी, धनुर्विद्या, तलवारबाजी, दांडपट्टा, भाला यांचे प्रशिक्षण घेतले. पण त्यांचे खरे विद्यालय होते सह्याद्रीची उंच शिखरे आणि खोल दऱ्या. डोंगर दऱ्यात फिरताना त्यांनी भूगोल समजून घेतला. याच अनुभवातून पुढे जन्माला आली गनिमी कावा ही यु अद्भुत युद्धनीती. त्यांचे शरीर चपळ, मन धाडसी आणि बुद्धी तीक्ष्ण बनत गेले. शिवाजी महाराजांनी लहानपणापासूनच पाहिले, त्यांचे वडील शहाजीराजे परकीय सत्तेखाली सरदार म्हणून काम करत होते. मराठा शक्ती विखुरलेली होती. जनतेवर जुलूम होत होता. या परिस्थितीने त्यांच्या मनात एक प्रश्न निर्माण केला, आपले स्वतःचे राज्य का नसावे? त्यांनी शिकले, शत्रूंशी थेट लढाईच नाही, तर बुद्धीने जिंकायचे. योग्य वेळी तह करायचा, योग्य वेळी हल्ला करायचा, प्रजेला आपलेसे करायचे. हे सर्व राजकारणाचे धडे त्यांनी अनुभवातून आत्मसात केले. एकदा जिजाऊंनी विचारले, शिवबा, या जनतेच्या डोळ्यातले अश्रू तुला दिसत नाही का? त्या शब्दांनी शिवबांच्या अंतःकरणात ज्वाला पेटली. त्यांनी ठरवले, हे राज्य परक्यांचे नव्हे, आपले असले पाहिजे. हीच होती स्वराज्याची पहिली ठिणगी. त्या काळात संत तुकाराम महाराजांचा कीर्तनाचा प्रभाव समाजावर होता. त्यांच्या अभंगातून संदेश मिळत होता, सर्व माणसे समान आहेत, अहंकार सोडा, धर्म म्हणजे मानवता. तुकाराम महाराजांचे अभंग शिवाजी महाराजांच्या मनाला भिडले. त्यातून त्यांना समजले, राजा म्हणजे केवळ सत्ताधीश नव्हे, तर तो असतो जनतेचा सेवक.
म्हणूनच पुढे शिवाजी महाराजांनी स्त्रियांचा सन्मान राखला, सर्व धर्मांना आदर दिला, गरीब शेतकऱ्यांचे संरक्षण केले. तरुण शिवबा जेव्हा सह्याद्रीच्या शिखरावर उभे राहत तेव्हा त्यांना दिसायचे विखुरलेले किल्ले, गुलाम जनता, परकीय झेंडे आणि त्यांच्या मनात उमटायचे एकच प्रश्न, एकच स्वप्न, ह्या सह्याद्रीवर भगवा फडकला पाहिजे. हीच स्वराज्याची आस दिवसेंदिवस प्रखर होत गेली. शिवाजी महाराजांचे बालपण हे जिजाऊंच्या संस्कारांनी घडलेले, सह्याद्रीच्या कणखरतेने तयार झालेले, संतांच्या विचारांनी पावन झालेले, अन्यायाविरुद्ध ज्वालामुखी बनलेले. म्हणूनच त्या बालपणातून जन्माला आला स्वराज्याचा महामंत्र. शिवराय एकटे नव्हते, त्यांच्यासोबत होते मावळ प्रदेशातील धाडसी तरुण मावळे. हे मावळे म्हणजेच शिवरायांचे खरे बळ होते. तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, येसाजी कंक, नेताजी पालकर, हिरोजी फर्जंद असे अनेक शूरवीर त्यांच्यासोबत होते. त्यांची वैशिष्ट्ये: डोंगर दऱ्यांची उत्तम माहिती, संकटातही न डगमगणारे धैर्य, स्वराज्यासाठी प्राण देण्याची तयारी, शिवरायांवरील अतूट निष्ठा. पावनखिंडीत बाजीप्रभूंनी प्राण दिले, सिंहगडावर तानाजींनी बलिदान दिले, पण स्वराज्याची पताका खाली पडू दिली नाही. सोळाशे छेचाळीस साली केवळ सोळा वर्षांच्या शिवरायांनी तोरणा किल्ला जिंकला. दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खान व शिवरायांची ऐतिहासिक भेट झाली. तेव्हा अफजल खानाने कपटाने वार केल्यावर शिवाजी महाराजांनी अफजल खानास ठार केले. सोळाशे त्रेसष्टच्या रात्री लाल महालात शिरून शाहिस्ते खानाची बोटे कापली. छत्रपती शिवाजी महाराज व बाळ संभाजीस औरंगजेबाने आग्र्यात कैद केले. पण शिवराय कैदेत राहणारे नव्हते. मुत्सद्देगिरी, चातुर्य आणि धाडसाने ते सुटले आणि पुन्हा सह्याद्रीत परतले. आणि त्यानंतर सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला. तो फक्त राज्याभिषेक नव्हता, तो होता गुलामगिरीवर स्वाभिमानाचा विजय. शिवरायांचे राज्य होते धर्मनिरपेक्ष, न्यायप्रिय, लोकाभिमुख असा महान पराक्रमी राज्याचा तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रायगडावर सूर्य मावळला.
पण शिवरायांचा तेजस्वी प्रकाश आजही आपल्या हृदयात उजळतो आहे. माय मावळ्यांनो, आज आपण ठरवूया, अन्यायाविरुद्ध उभे राहू, स्त्री सन्मान जपू, भ्रष्टाचाराला थारा देणार नाही, राष्ट्रहिताला प्राधान्य देऊ. कारण प्रत्येकाच्या रक्तात शिवरायांचा वारसा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम करून माझे शब्द संपवते. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.